तर नमस्कार मित्रांनो, आज होता रविवार. संध्याकाळचे सात साडेसात वाजले होते आणि कस्टमर येण्यासाठी चालू झालं. तुम्ही पाहू शकता, बाहेरून एक शूटिंग काढून आलो आणि आतमध्ये आलो. आतमध्ये तुम्ही पाहू शकता, कस्टमर जेवण करत होतं. सर्वांच्या शूटिंग घेतल्या. मी काउंटरवर थांबलो होतो. मग काही अजून कस्टमर आले ते त्यांची ऑर्डर घेतली आणि आतमध्ये थाळ्या लावायला सांगितल्या. आतमध्ये थाळ्या भरायचं काम चालू होतं. वेटर लोक कस्टमरसाठी सर्व पोहोच करत होते. अजून काही कस्टमर आले ते थाळ्या लावायला सांगितल्या. काही कस्टमरच्या शूटिंग घेतल्या. सर्वांच्या शूटिंग झाल्यानंतर एक कस्टमर राव पिंपळगाववरून आलं, वाळकी. त्यांची पण चांगली एक शूटिंग घेतली मस्तपैकी. सर्व जेवण करत होते. सर्वांच्या शूटिंग घेतल्या. शूटिंग घेतल्यानंतर मग मी गेलो काउंटरला. बिलं घ्यायचं काम चालू होतं. धन्यवाद. तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. अमोलशेठचं हॉटेल, जगदंबा हॉटेल.